लहान असू देत किंवा मोठे असू देत, पावभाजीचं नाव काढलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी येतं. अगदी 10 मिनिटाच्या आत मुलांची फरमाईश आली की आपण ही पटकन होणारी सोप्या पद्धतीची गाड्यावर मिळते तशी त्या चवीची पावभाजी आज आपण पाहणार आहोत. जास्त भांडे न भरवता अगदी एका भांड्यात कशी बनवायची ते पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, एक कमेंट करायला विसरू नका. आता आपल्याला ही गाड्यावर मिळते तशी पावभाजी बनवण्यासाठी एक थोडासा मसाला करायचा आहे. जे आपण बघतो की लाल पाणी वापरतात ते पाणी म्हणजे हे लाल तिखटाचं पाणी कसं बनवायचं ते बघूयात. आता इथे एक छोटा अद्रकचा तुकडा, एक लसणाची गड्डी घेतलेली आहे. आवडीनुसार तुम्हाला तिखट घ्यायचं आहे. मी इथं 2 मोठे चमचे तिखट घेतलेलं आहे आणि कोथिंबीर हे थोडंसं पाणी टाकून आपल्याला पातळसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जे की आपण पाहतो की ते लाल पाणी वापरतात तीच ही पेस्ट आहे. याच्यामध्ये थोडंसं आणखीन पाणी वरून वापरलं की ती पेस्ट तयार होते. आता काय करायचं, एकाच भांड्यात म्हणजे काय तर एकाच कुकरमध्ये हे आपल्याला भांड्यात करायचं आहे. बाहेर जसं तव्यावर करतात तसं आपण कुकरमध्ये करूयात. तर इथं कुकरमध्ये मी थोडंसं तूप घेतलेलं आहे, एक पळी तूप आणि 2 पळ्या तेल घेतलेलं आहे आणि दोन्हीचं मिक्स असल्यामुळे छान चव येते. एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, एक मोठा चमचा जिऱ्याचा घेतलेला आहे. जास्त करपू द्यायचे नाही जिरे, थोडेसे तडतडले की त्याच्यात एक छोटा कांदा बारीक केलेला कापून घ्यायचा आहे. कांदा थोडासा लालसर झाला की केलेली आपण जी लाल पेस्ट आहे तिखटाची ती टाकून द्यायची आहे आणि ती छान तेलामध्ये हलवून घ्यायची आहे. आता इथं एक मोठा बटाटा म्हणजे सगळ्या भाज्या एक एक वाटी घेतलेल्या आहेत. एक बटाटा, फ्लॉवर म्हणजे फुलकोबी, परत सिमला मिर्च, टोमॅटो, वाटाणे घेतलेले आहेत, फ्रोझन आहेत आणि एक कलर येण्यासाठी छोटा तुकडा आपला ह्याचा बीटाचा घेतलेला आहे. छान टेस्ट पण येते आणि कलर पण छान येतो पावभाजीला. एक मिरची घेतलेली आहे हिरवी आणि हे सगळ्या भाज्या बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकायचे, मीठ आणि थोडीशी हळद टाकायचं आहे. म्हणजे हे छान शिजलं गेलं की त्याच्यामध्ये हळद मिठाची चव उतरते आणि चांगल्या 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला करायच्या. जास्त पाणी टाकायचं नाही, फक्त भाज्या बुडेल इतपत पाणी टाकायचं, कारण जास्त पाणी आटलं जात नाही, मग पावभाजी एकदम पातळ होऊन जाईल. त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं आणि 4 ते 5 शिट्ट्यामध्ये छान अशी शिजली जाते सगळी पावभाजीची भाजी. आणि याच्यामध्ये थोडंसं वाटलं पाणी थोडंसं जास्त झालं तर काढायचं, कारण हे पाणी आपल्याला पुढं चालून वापरता येतं. जर समजा आपली पावभाजी थोडीशी थंड झाली आहे, मग ते थोडंसं पाणी टाकून या पाण्याचा वापर करता येतो. आता इथं मला हे घोटून घ्यायचं आहे या कुकरमध्येच, तर थोडंसं मी पाणी काढून घेणार आहे.
कारण ते पाणी परत मी वापरणारच आहे. थंड पावभाजी गरम करण्यासाठी या पाण्याचा वापर होतो आणि हे सगळं घोटलं पण जातं. पाणी कमी असेल तर सगळ्या भाज्या छान घोटल्या जातात. आता जसं बाहेर गाड्यावर तव्यावरच घोटतात हे असं स्मॅशरनं, तसंच आपण असं घोटून घेऊयात. आता थोडंसं तूप टाकायचं आहे, तेल नाही टाकायचं, तेल कच्चं मग चव येते. मग तूप टाकायचं, जिरेपूड, धनेपूड आणि पावभाजीचा एक पाऊच असतो 10 रुपयाचा, ते पूर्ण एवढ्या भाज्यासाठी वापरायचं. आता हे एवढी भाजी आपल्याला 3 ते 4 लोकांना आरामात पुरते. जर वाटलंच तर आणखीन वाढवू शकता भाज्याच्यामध्ये आणि भरपूर प्रमाणातही करू शकता. आता हे घोटल्यावर थोडंसं आणखीन 10 मिनटं चांगलं आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे आणि छान अशी आपली पटकन होणारी या पावभाजीला कलर एकदम छान लालसर जसा गाड्यावर मिळतो तसा आलेला आहे. थोडंसं तूप आणि कोथिंबीर टाकायचं. आता ही पावभाजी खाण्यासाठी आपल्याला पाव लागतात, ते पण पाव आपण छान गरम करून घ्यायचे आहेत. गाड्यावर जसं करतात थोडंसं तवा घ्यायचा आहे आणि त्याच्यावर थोडंसं तेल किंवा तूप टाकायचं, नाहीतर असेल बटर तर बटरमध्येही छान लागतं, पण आपल्याकडे तूप असतं, त्या तुपामध्येच हे पाव छान भाजून घ्यायचे आहेत. 1 चमचा तूप टाकायचं, त्याच्यामध्ये थोडंसं लाल मिरची पावडर टाकायची, जास्त तिखट नसावी आणि छान म्हणजे कलरफुल दिसतं ते, जसं गाड्यावर मिळतं तसं त्या पद्धतीचं दिसतं, मुलं आवडीनं खातात. थोडीशी कोथिंबीर टाकायची, जास्त करपू द्यायचं नाही आणि छान पाव असे भाजून घ्यायचे आहेत. पाव भाजल्यामुळे छान चव देतात, त्याच्यामुळे थोडंसं धनेपूड जिरेपूडही टाकून तुम्ही हे असं चांगलं भाजून घ्यायचं आहे. थोडासा मसाला असेल शिल्लक तर तो पण त्या तेलामध्ये किंवा तुपामध्ये टाकायचं आणि चांगले असे खरपूस होईपर्यंत पाव भाजायचे आणि खायला द्यायचे लगेच गरम गरम पावभाजी अशी पाव, अगदी त्या चवीची पावभाजी तयार होते. मुलं खूप आवडीनं खातात, बाहेर जायची गरज पडत नाही, घरच आपलं हायजिनिक अशा पद्धतीनं आपली पावभाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जाता जाता एक कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.